उरण तालुक्यात मध्यरात्री जोरदार कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. पोलिसांनी समुद्र किनारपट्टीवर सुरक्षा गस्त आता वाढवलेली आहे. काश्मीरमधील पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर आता देशभर सगळ्याच महत्त्वाच्या ठिकाणी आता खबरदारीचे उपाय केले जात आहेत आणि सुरक्षेच्या दृष्टीने ही गस्त जी आहे ती वाढवली जाते, सुरक्षा व्यवस्था वाढवली जाते आणि म्हणूनच नवी मुंबईमध्ये सुद्धा नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या आदेशानुसार उरण पोलिसांनी किनारपट्टीवर सुरक्षा गस्त वाढवलेली आहे. तालुक्यातील अनेक भागांमध्ये मध्यरात्री जोरदार कोम्बिंग ऑपरेशन सुद्धा राबवण्यात आलेलं आहे. पोलिसांची पोलिसांनी ही माहिती दिलेली आहे आणि संशयित रहिवाशांच्या दरवाजावर ही थाप पडल्यानं आणि त्या परप्रांतीय रहिवाशांची झाडाझडती पोलिसांनी आता सुरू केलेली आहे आणि यामुळे एकच खळबळ माजलेली आहे.
Navi Mumbai पोलीस मान्य पोलीस आयुक्तांच्या आदेशाने नवी मुंबईमध्ये स सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर फूट पेट्रोलिंग, जेणेकरून विजिबल पोलिसिंग, पोलीस रस्त्यावर दिसले पाहिजेत, लोकांना सुरक्षित वाटलं पाहिजे, त्यासाठी फूट पेट्रोलिंग, त्याचप्रमाणे नाकाबंदी मोठ्या प्रमाणावर, संशयित वाहनांचं चेकिंग करणे, या दोन स्कीम आहेत. त्याप्रमाणे गुन्हेगारांसाठी आणि पाहिजे व फरार आरोपींसाठी एक कोम्बिंग ऑपरेशन आम्ही आज करत आहोत. रात्री दुपारी आम्ही नाकाबंदी आणि त्याचप्रमाणे फूट पेट्रोलिंग केलेलं आहे करंजाडे भागामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सकाळी नाकाबंदी केली, परंतु आता जे आहे ते कोम्बिंग ऑपरेशन करत आहोत.
तर आपण पाहतोय नवी मुंबईमध्ये पहलगामच्या या दहशतवादी हल्ल्यानंतर जवळपास भारतात सगळ्याच भागांमध्ये आता पोलिसांनी अतिशय सजगपणे मोहिमा राबवायला सुरुवात केलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने सगळीच खबरदारी घेतलेली जाते आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा उरण तालुक्यामध्ये कोम्बिंग ऑपरेशन पोलिसांनी केलं होतं.